दळण ग दळताना, दळण ग दळताना झाला हाताचा दगड, सखे सोडना जरा ही जात्याची पकड. त्यावरती उत्तर देते, अग बाळासाठी मेत कुठ, बाळासाठी मेत कुठ, दळायाचं आहे वेड, सखे कशाचा दगड, भासे रेशमाची कड, भासे रेशमाची कड. काय सुंदर आहे ना. अजून एक सांगते. सखे रांधिता रांधिता, सखे रांधिता रांधिता न्हाली घामाच्या गंगेत, सखे रांधिता रांधिता न्हाली घामाच्या गंगेत, विसावना जरा येथ शीतवारियाचा झोत. त्याला ती उत्तर काय देते? इकडच्या स्वारीसाठी, इकडच्या स्वारीसाठी जरी मी काही रांधते, सुलानाच्या अंगाराशी जडे चांदण्याशी नाते, जडे चांदण्याशी नाते.